राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, लई दिवस झाले व्हिडिओ दिला नाही, तर आज तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे जे काय आता मागच्या काही दिवस एवढा पाऊस झाला आहे आणि ह्या पावसामध्ये आपलं जे काय पीक आहे का, हे पीक ट्रेसमध्ये गेलं, म्हणजे तानामध्ये गेलं. ताण कधी येतो पिकाला? जसा माणसाला ताण येतो तसा पिकाला सुद्धा ताण येतो. तर ताण कसा येतो माहिती का? एक तर जास्त पाऊस झाल्यावर, जास्त पाणी झाल्यावर आणि कमी पाणी झाल्यावर आणि उन्हाचा ताण, उन्हाचा चटका बसल्यावर, असा पिकाला 2 ते 4 पद्धतीने त्याला पिकावर ताण येतोय. तर आपल्या ह्या भागामध्ये म्हणण्यापेक्षा जवळपास आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस झालेला आहे, जवळपास सगळ्या भारतात म्हणलं तरी हरकत नाही, एवढा पाऊस झालेला आहे. आणि ह्या पावसातून त्या पिकाला बाहेर येण्यासाठी, या ताणातून बाहेर येण्यासाठी त्याला काय करावं लागेल, तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी आणि सहज आपल्या सहज घरच्या घरी कशा तयार करता येतात हे तुम्हाला मी आत्तापर्यंत आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर आज मी अशीच तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ह्या ताणामधून येण्यासाठी वेगवेगळे आपण बरेचसे फॉर्म्युले दिले आहेत, पण आजचा जे काय ह्या औषधाचा फॉर्म्युला आहे एकदम जबरदस्त आहे आणि ह्या पिकासाठी एक वरदान म्हणून त्या औषधाचं नाव म्हणून आपण वरदान म्हणून ठेवू. आणि एक ह्या पिकासाठीच नाही तर आपल्या सुद्धा सुद्धा एक वरदान आहे. कारण माहिती आहे का, पीक जर तानातून बाहेर आलं, ह्याच्यात कोणते माहिती आहे का, कंदवर्गीय आलं, भाजीपाला आलं, फळबाग आलं, जे काय आपण 12 महिने पिकं घेतो त्या सगळ्यासाठी हे पीक म्हणजे हे औषधे कामाला येणार आहे. त्याच्यामुळे हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तेवढं लाईक करा आणि नवीन चॅनलवर कोणी असलं तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, माहिती का. आणि तुमचं एक लाईक माहिती का आपल्या व्हिडिओ दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी एक माहिती आपल्याला प्रेरणा देऊन जाते, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करून जा. तर आजचे हे जे काय औषध आहे, हे औषध म्हणजे सहजासहजी कोणी सुद्धा बनवू शकते. तर ह्यासाठी लागणारं काय काय माहिती का, ह्यासाठी एक आपल्याला दही घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे जे काय दही का, आता बरेचसे शेतकरी बांधव म्हणतात किंवा आम्हाला जर्सी गाईचं दही ते जमन का, मी जर्सी गाईचं दही वापरलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्ही म्हशीचं वापरा, गाईचं वापरा. समजा गाईचं जर नसले तर म्हशीचं वापरा, गाईचं असलं तर गाईचं वापरा, बाकीचं कशाचं वापरा. जर्सी गाईचा अनुभव घेतलेला नाही, त्याच्यामुळं तुम्ही प्रयोग करून तुम्ही नंतर त्याचा रिझल्ट कसा वाटला ते कमेंटमध्ये नंतर मला सांगा. तर सुरुवातीला काय घ्यायचं, आपल्या ही 200 ते 250 लिटरची टाकी, त्याच्यात आपल्याला 100 लिटर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यात पाणी 100 लिटर आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 2 किलो गूळ घ्यायचा आहे. एक तुम्हाला आधी माहिती सांगतो, 2 किलो गूळ घ्यायचा आहे आणि 2 किलो दही घ्यायचं आहे. जर आपल्याकडे जास्त क्षेत्र असलं, 1 एकरचा फॉर्म्युला सांगतो मी, जर आपल्याकडे जास्त क्षेत्र असलं तर ह्याचं प्रमाण वाढवायचं. 200 लिटर पाणी घ्यायचं, 200 लिटरमध्ये आपल्याला 5 किलो दही घ्या, 5 किलो गूळ घ्या. पण आपल्याला हे 200 लिटर 100 लिटरचं प्रमाण सांगतो. 100 लिटर पाणी, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, 100 लिटर पाणी 2 किलो दही घ्यायचं आहे, गाईचं घ्या म्हशीचं घ्या, आणि 2 किलो गूळ घ्यायचा आहे. एवढंच घ्यायचं आहे. आणि ह्यासोबत आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे, गाईचं घ्या म्हशीचं घ्या. जर दही जर गाईचं असलं तर गाईचंच गोमूत्र घ्या, आणि म्हशीचं जर दही असलं तर म्हशीचंच गोमूत्र घ्या. गोमूत्र नाही म्हणता येणार त्याला, मूत्र म्हणायचं, म्हशीचं एक मूत्र म्हणायचं. आणि हे सगळं आपल्या ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता कसं टाकायचं तुम्हाला दाखवतो. ह्याचं जे काय टाकण्याची पद्धत आहे का, ह्याच्यात सुद्धा टाकण्याची एक पद्धत आहे. या आपल्याला अगोदर काय घ्यायचं आहे, दही घ्यायचं आहे. बाई हे पातळ झालंय थोडंसं, 2-3 दिवस झालं आणलेलं आहे, पण ते बनवू बनवू म्हणून बनेन झालं नाही व्हिडिओ. आता पातळ करून घ्यायचं आणि हलवून घ्यायचं आपल्याला, कारण माहिती आहे का, तसंच जर ठेवलं का ते तुपाचं जे तवंग असते का ते तवंग येत असते, त्याच्यामुळे आपल्याला हे हलवून घ्यायचंय. हे पूर्ण हे 2 किलोपेक्षा जास्त झाले, पण एक तुम्हाला प्रमाण सांगितलं. अगोदर दही घ्यायचं बघा. आता काय करायचंय आपल्याला, 2 किलो गूळ घ्यायचा आहे. अगोदर काय टाकलं आपण, दही टाकलं 2 किलो. 100 लिटर पाण्यामध्ये 2 किलो दही टाकलं, 2 किलो गूळ घ्यायचा आहे. 2 किलो गूळ आपण हे केलंय बरं का, बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गोमूत्र घ्यायचंय 2 लिटर. हे आपल्याकडे जुनं गोमूत्र आहे. आपल्याला 2 लिटर घेतलं, 5 लिटर घेतलं तरी चालते, पण आपल्याला क्षेत्र किती त्याच्यानुसार घ्यायचंय. क्षेत्र जर जास्त जर करायचं असलं आपल्याला तर ह्याचं पाण्याचं प्रमाण वाढवायचं आणि ह्याचं सुद्धा प्रमाण वाढवायचं, मी तुम्हाला सांगितलं. आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, जसं आपण जीवामृत बनवतो त्याच पद्धतीने हे करायचं. आपल्याला सकाळ संध्याकाळ हे हलवायचं बरं का, सकाळ संध्याकाळ एक जीव करायचे. पण जे काय प्रमाण आहे का हे प्रमाण ह्यांनी टाकायचं की अगोदर दही टाकायचं, नंतर आपल्याला गूळ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. सकाळ संध्याकाळ हलवायचं हे सगळ्याला आपल्याला सगळ्याला माहिती. हलवायच्या नंतर आपल्याला ह्याच्यावर व्यवस्थित झाकून ठेवायचं. जर बोंद्री पोतं असलं बोंद्री पोतं, नाही तर मग आपलं साडीचं धुडकं असलं तर साडीचं धुडकं झाकून ठेवायचं. आणि हे तयार कधी होतंय, हे सकाळ संध्याकाळ आपल्याला 7 दिवस ठेवायचे. किती? 7 दिवस ठेवायचे. 7 दिवस झाल्याच्या नंतर हे आपल्याला लगेच वापरायचं नाही, तुम्हाला सांगतो. 7 दिवस झाल्याच्या नंतर आपले का सरकी पेंड आहे म्हणा, शेंगदाणा पेंड आहे, किंवा आपल्याकडे एखादी कोणती बी पेंड असू द्या, फक्त ह्याच्यामध्ये एक काळजी घ्यायची की लिंबाची पेंड असते का, ही लिंबाची पेंड वापरायची नाही. लिंबू पेंड म्हणतात ना, ही अजिबात वापरायची नाही. ती फक्त आपल्याला 2 किलोच घ्यायचं. आपल्याला हे प्रमाण किती, 2 किलोचं, आणि हे 2 किलो त्याच्यामध्ये टाकायचे. 7 दिवस झाल्या बरं का, 7 दिवस झाल्यावर ते हे करायचे. त्याच्या 7व्या दिवशी टाकल्याच्या नंतर आपल्याला एक दिवस म्हणजे आपल्याला 24 तास त्याच्यात पुन्हा ते फर्मेंटेशन जागी ठेवायचे, म्हणजे त्याच्या किण्वन क्रिया जी आहे का ती आपल्याला 24 तास होऊन द्यायची. 24 तास झाल्याच्या नंतर चांगला हलवायचं आणि नंतर मग ज्यावेळेस ते स्थिर होईल, ज्यावेळेस सगळं स्थिर होईल का त्यावेळेस आपल्याला वरचं वरचं सगळं पाणी आपल्याला एखाद्या ड्रममध्ये काढून घ्या, नाहीतर तुम्हाला जसं गाळून घेता येतं तसं घ्या. आणि ह्याच्यातलं आपल्याला फवारणीसाठी प्रमाण सांगतो तुम्हाला. फवारणीसाठी जसं पिकाची अवस्था आहे त्या पद्धतीने घ्या. कमीत कमी आपल्याला 200 ml एका पंपासाठी 200 ml, कारण माहिती आहे का सगळ्याकडे आता जवळपास 16 लिटरचे हे झाले, बॅटरी पंप झाले, तर 200 मिली एका पंपासाठी आपल्याला वापर करायचा आहे. आपल्याला ती आठवड्यात 2 जर फवारण्या घेतल्या, 4-4 दिवसाला जर फवारण्या घेतल्या तर आपल्या पिकावरची जी काय काळोखी का ती काळोखी जबरदस्त वाढणार. थंडीमधलं जी काय आपण पीक ह्याच्यामध्ये जाते, आपल्या तानामध्ये जाते, ते तानामधलं सुद्धा जाणार. आणि जे काय आपण पिकाच्या ह्याच्यामध्ये पावसामध्ये ह्याच्यामध्ये जे काय खतं औषधं दिलेले असतात ते खाली जमिनीमध्ये निघून गेलेले असतात. मग ते रासायनिक असू द्या, सेंद्रिय असू द्या किंवा नैसर्गिक असू द्या, आणखीन कोणत्या पद्धतीचे असू द्या, ते सगळे पाण्या पावसामुळे जास्त साठल्यामुळे हे जमिनीत खोल गेलेले असतात आणि आपल्या पिकाला खायला काही सुद्धा राहिलेलं नसतंय. त्याच्यामुळे आपल्याला हे ड्रीपमधून जर द्यायचं झालं तर आपल्याला ड्रीपमधून आपल्याला हे 100 लिटर द्यायचं आहे आणि फवारणीसाठी आपल्याला 200 ml एका पंपासाठी वापर करायचा आहे. आठवड्यातून 2 दिवस हे आपल्याला तशा 4 जरी फवारण्या घेतल्या किंवा महिन्यातून आपल्याला 8 जरी फवारण्या झाल्या तरीसुद्धा आपल्याला जे काय रासायनिक खतावरचे, औषधावरचे, बुरशीनाशक, कीटकनाशक जे काय आणायचे का त्याच्यावरचा खर्च झिरो होणार, झिरो होणार. आता तुम्ही म्हणता फवारण्या जास्त व्हायला, तर आपल्याला ह्याला खर्च कोणता आहे? खर्च काहीच नाही, फक्त फवारणीचा खर्च आहे, फवारणीचा कष्ट आहे. तेवढे जर कष्ट घेतले तर आपल्या बाजारातून 1 रुपयाचं सुद्धा कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक काही सुद्धा विकत आणायची गरज नाही. त्याच्यामुळे तुम्ही ह्याचा वापर करा आणि ह्याचा आलेला रिझल्ट तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कारण माहिती का, एक एक तुमची कमेंट, पॉझिटिव्ह कमेंट असते का ती आम्हाला दुसरे व्हिडिओ करण्यासाठी आणि जे काय आणि व्हिडिओ माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत बघितलं असेल कोणाचे मुलाखती घेतलेल्या नाहीत किंवा काही नाही, तसं काहीच नाही. फक्त जे काय आपल्याला अनुभव आलेले आहेत, हे अनुभव आलेले सगळ्या गोष्टी आपण ह्या तुम्हाला सांगितलेले आहेत आणि ते सक्सेस झालेलेच आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. असं नाही की बा काहीतरी उठलं की लगेच टाकायचं आणि तुम्हाला दाखवायचं, असं नाही. कारण माहिती आहे का, मला जे काय चटकाने भेटलेत का इतर कोणत्या शेतकरी बांधवाला चटकाने बसू नये, ह्याच्यातून फसू नये, ह्याच्यात कोणते खड्ड्यात जाऊ नये म्हणून माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे आणि त्याला प्रयत्नाला 100% यश भेटतंय. त्याच्यामुळे तुम्ही ह्याच्यातून काम करीत जा, तुम्हाला आलेले यश तुम्ही प्रत्येक कमेंटमध्ये सांगण्याचा एक प्रयत्न करीत जा. कारण त्या कमेंट सगळे शेतकरी बांधव वाचतील आणि ते वाचल्याच्या नंतर त्यांच्यासुद्धा असं वाटेल की आपण सुद्धा नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती, ज्या पद्धतीची शेती करायची त्या पद्धतीची शेती करा, फक्त शेतीवरचा खर्च कमी करा. माझं एक प्रामाणिकपणे पहिल्यापासून सांगण्याचा एक प्रयत्न आहे. त्याच्यामुळे ह्या कमेंट वाचल्यावर त्याला सुद्धा बळ येईल आणि ती त्या शेतीकडे वळतील आणि आपला खर्च कमी करतील. मला एवढंच सांगायचं मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला तेवढं लाईक करा. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद, राम राम.